Good morning friends, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे AniShra vlog या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आपला गावाकडचा तिसरा दिवस आणि सकाळ मस्त झालेली आहे. आज थोडं पावसाचं वातावरण आहे, बट let's see पडतोय की नाही. येस, आता आपण नाश्ता करूया. तर नाश्त्याला आज आहे घावणे आणि फुटी चाय, एक नंबर बेस्ट नाश्ता. Kokan म्हणजे स्वर्गसुख. चला तर मग आता खाऊया आणि मग जाऊया नदीत पोहायला. काल जसा आमचा पचका झाला तसा आज होणार नाही, कारण ह्या टायमिंगला मस्त भरलेलं असतं पाणी, भरती असते. सो आज नाश्ता करून जाणार आहोत पाण्यात पोहायला. हो, मागाशी पावसाचं वातावरण होतं, पण आता मस्त ऊन पडलेलं आहे आणि आता कालसारखेच जाऊया आणि बघूया पहिलं पाणी किती आहे. I hope पाणी असेल आज बऱ्यापैकी, उड्या मारायला मिळतील. बघूया. आज पुन्हा विघ्नेश मागून येतोय आणि पुढे जाऊन बघतोय. मित्रांनो, पोचलेलो आहोत नदीच्या इथे आमच्या धक्क्यावर. विघ्नेश पण आला धावत आणि पाहू शकता आज पाणी किती आहे. ओ my God, yes, ह्या पाण्यात खरी मजा आहे. अरे वा, काय ना शॅम्पू पण आणलेला आहे आंघोळ करायला. काल ही पायरी दिसत होती आणि त्याच्या पुढे दोन पायऱ्या आणि हा इथे मी उभं राहून शूट केलेलं. तर आज पूर्ण पाणी आहे, त्यावर मस्त मजा येणार आहे आज पाण्यात. फुल एकदम भरलेलं आहे पाणी. आणि हा आपला Masure Bandiwade ब्रिज, ब्रिजवरून गाडी जाताना आज मजा येणार आहे पावसात. बोललो ना, काल जरी आमचा पचका झालेला होता पण आज तो आम्ही पचका वसूल करणार आहोत. चला तर मग आता मस्त उड्या मारूया. विघ्नेश आमचा आता उडी मारणार आहे. चलो विघ्नेश, कमान. विघ्नेश नीट उभा राहा. चप्पल बघ गेली. जा जा जा, घे जा. अरे घे घे, तशी नको घेऊस. अरे जा पुढे, मी येतोय. अरे मी येतोय, जा. विघ्नेशची चप्पल जाते. थांब, पकड आपण. ठीक आहे, ठीक आहे, पकड. अरे पकड, चालू आहे हा. मेलो.
उडी मार.
जाऊ दे.
काय जाऊ दे. काय लागतात काय?
<laughs>
चप्पल लवकर सागता येतं.
घालणार आहे.
मग.
मित्रांनो, पाणी एवढं आहे, मी पूर्ण पाय टाकून उभा आहे. <laughs> अक्षरशः एवढं पाणी, हा फुल मजा येणार आहे पाण्यात. आहा. काय मित्रांनो, फुल मजा येते. विघ्नेश धक्क्यापासून किती लांब गेलाय बघा. ओके, इथे आहे धक्का आणि विघ्नेश तिथे गेलाय आणि विघ्नेशला तेवढं पाणी आहे त्याच्या. <laughs> धक्क्याजवळ आलो आहे, मोबाईल घ्यायचा होता मला म्हणून. मस्त असा व्ह्यू.
द्यायला पाहिजे.
पाण्याचा झोत एवढा आहे की मला पाय लावायलाही देत नाहीये. आणि हा आहे मस्त असा व्ह्यू, माडाची झाडं आणि ती जी बोट दिसत आहे त्याच्या पुढे आपली जागा आहे आणि तिथे आपण टेंट टाईप बांधलेला आहे. आपण तिथे संध्याकाळी नाश्ता वगैरे देतो जे गेस्ट येतात आपल्याकडे त्यांना. बरोबर ब्रिजच्या अगदी खाली ते जे मोठं झाड आहे ते, हा त्याच्याच बरोबर खाली आपलं आहे. तेही तुम्हाला दाखवतो नंतर. तिथेही आपण एन्जॉय करू शकतो. मस्त बसण्यासाठी टेबल खुर्च्या आहेत आणि तिथे आपण संध्याकाळची चहा देतो. चलो विघ्नेश, कमॉन ये.
काय काय गं बस.
<laughs>
काय करणार का बाई?
मग तसं पोहत ये. आता आम्ही करणार आहोत आंघोळ. मस्त विघ्नेशने शॅम्पू आणले, क्लिनिक प्लस. इथे पाण्याची लेवल थोडी कमी आहे. काल जे तुम्हाला दाखवलेली भाट पडलेली ती इथेच आहे. आणि हा आपला धक्का जेटी. इथून इथे जर बघितलं, मी दाखवतो तुम्हाला केवढं पाणी आहे. मगाशी माझ्या इथपर्यंत पाणी होतं तिकडे आणि आता इथे एकदम कमी आहे.
अरे थांब, शॅम्पू.
आणि आंघोळीला सुरुवात केलेली आहे. शॅम्पू लावतोय आणि आता मी सुद्धा लावणार आहे. <laughs> नॅचरल Bath, निसर्गाच्या सानिध्यात मस्त अशी एन्जॉय. आणि ही आमची आंघोळ एकदम नदीत. आता डुबकी मारूया शंभो.
येस, जाऊया की धक्क्यावर आणि मोबाईल ठेवून मस्त पाण्यात एन्जॉय करूया. लाटा बघा कसल्या येतात. इथे पाणी खूप डीप आहे. मी टाचांवर चालतो ऍक्च्युली आणि मोबाईल पण मला सांभाळायचा आहे. आलो आपण धक्क्यावर आणि विघ्नेश बघा किती लांब आहे. तर मित्रांनो, आमचे पोहून झालेले आहे आणि आता आम्ही जात आहोत घरी. खूप मजा आली. बघितलं ना किती पाणी होते. कालचा दिवस भरून काढला आम्ही. मस्त पाण्यात पोहलो, एन्जॉय केले, उड्या मारल्या. आता जात आहोत घरी.
काय
केवढा पाणी होता.
म्हणजे लय होता तरी पेवलंय.
विघ्नाई फाटत होती पहिली, पण नंतर नाही, त्याने उडी पण मारल्या आणि मजा केल्या एवढ्या पाण्यात. पोचलेलो आहोत घरी आणि हा आपण शॉवर बनवलेला आहे गेस्टसाठी. जर का नदीतून आलं तर इथे आंघोळ करून मग वर जातील. बेसिन. चला तर मग आंघोळ करूया. देवाची पूजा. एवढी फुलं सगळी. पिल्लांना आपण बाहेर घेतोय, बघा येत आहेत काय. पहिल्यांदा बाहेर येणार आहेत ते, कारण का पप्पा पण कामात बिझी असतात, मम्मी पण. मी आहे तर बोललो जरा बघ. हळूहळू सगळे खाली येत आहेत. मस्त वाटतं एकदम बघायला त्यांना. आपल्या घराच्याच बाजूला फणसुलीचे झाड आहे आणि मस्त असे फणसुली आलेले आहेत मोठ्या. फणसुली म्हणजे नीरफणस ज्याला आपण बोलतो, ज्याची काप आपण बनवतो. सुरणाची काप कशी बनवतो तशी आपण याची काप बनवतो. खूप छान लागतात खायला. खूप धरलेली आहे. तर हे मोठे आहेत ते मी आज काढणार आहे. गुड इव्हनिंग मित्रांनो. हा आहे वरून दिसणारा दृश्य. मित्रांनो, आज एक गुड न्यूज आहे. आपली अजून एक सफेद कोंबडी रवणीला बसलेली आहे. आम्हाला माहितीच नाही तिने तिथे अंडी घातलेत. आज साफ करत असताना एक अंड खाली पडलं, तेव्हा कळलं की वरती पण तिने अंडी घातलीत आणि ती आज बसली आहे रवणीसाठी. आजपासून 21 दिवसांनी मग पिल्लं निघतील.
बघूया आपण, पण माहिती नाही आपण किती ठेवली आहेत अंडी. तिनेच तिथे तिथेच अंडी घातलेली आणि तीच अंडी आता ती त्याच्यावर बसली आहे. संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो आणि आता दिवाबत्ती करायची वेळ.
हा.
आता आम्ही फटाके लावत आहोत. ईशानने फटाके आणलेले आहेत, पाऊस आणलेले आहेत. सो आता अरे पाऊस खाली ठेवलं.
मी ठेवलंय.
हा, ठेव.
ह्यो घे तुझो.
ठेव ठेव, हा पाऊस घे.
मी माझे घेऊन जातो.
हा. काया काया का
आदळ. अरे
आडवो झालो मेले. अरे बाजूक रो.
गोल गोल फिरतो.
अरे वा, आडवा झालेला पाऊस उभा झाला. तू लाव, विघ्न्या लाव, चल. पायावर पडला तर किती गेलं मग.
अजून एक आण.
चलो ए एकच दे, बस झाला, चल सोड, त्याका लावू दे.
संपली. अरे पेटताव नाही लवकर.
नाचता <laughs> बाजूक राव, मागे राव.
होय.
आपले अरे फ्री कधी असता सांग माका. मग कधी काम करतल असतं सांग. लावून ठेव, विजतली.
ही लागली, ही लागली. मी बोललो की लागली.
जेवायला घेत आहोत आता.
खूप माणसं होती.
जेवण झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही Ganpati च्या तयारीला लागलेलो आहोत.
प्रत्येक येणार आहे ना.
आज सगळे झालर वगैरे लावायचे आहे, स्वतःची तयारी चालली आहे.
मिलिंद काकानी इल्ले.
खेचून घे, खेचून घे, टायट घे.
पहिला जरा काढा.
स्टूलवर चढलेलो Decoration करायला, तर इथे मला जुन्या आठवणीतली, जुन्या काळातली चिमणी दिसली. एक आठवण म्हणून ठेवलेली आहे आजोबांची चिमणी. कसं डिझाईन असतं आणि काय. झालर लावून झालेली आहे.
मंडळी, असे आपले Decoration असणार आहे काही. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
असे असणार आहे काही Decoration आपलं.
चला तर मग भेटूया उद्याच्या हरताळकेच्या ब्लॉगमध्ये. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.